प्रेझेंटेशन देण्यात आलं की किती नालेसफाई झाली आहे, तर खरंच समाधानी आहेत अ, स- तुम्ही की ज्या प्रकारे त्यांनी प्र-
माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीचं मी स्वागत करतो आणि हाच तर खरा फरक आहे, जबाबदार मुख्यमंत्री, जबाबदार नेता किंवा बेजबाबदार मुख्यमंत्री आणि आणि बेजबाबदार नेता यातला. ज्यावेळेला उद्धवजी मुख्यमंत्री होते ते आपल्या वर्षा निवासस्थानी बसून नाल्यांवर फिरत होते, घरात बसून ते नाल्यांची माहिती घेत होते आणि त्यामुळे बेजबाबदार मुख्यमंत्री म्हणून तेव्हा उद्धवजींनी काम केलं. स्वतः आता एकनाथ शिंदेजी त्या ठिकाणी महानगरपालिकेत स्वतः जात आहेत, भेटी देत आहेत आणि त्यामुळे जबाबदार मुख्यमंत्री म्हणून ते काम करतायत. अपेक्षा हीच आहे की सगळ्यांनी जबाबदारी ओळखली पाहिजे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याचा पाठपुरावा घेतला, या कामाला गती मिळेल ही आमची अपेक्षा आहे. पण उद्धवजी कुठे आहेत? मर्दाची भाषा करायची, मी आणि माझा पक्ष मर्द आहे, मी माझा पक्ष मुंबईकरांसाठी आहे, मराठी माणसासाठी आहे. आणि आता लंडनचे नाले बघायला गेलेत का उद्धवजी? लंडनची नालेसफाई उद्धवजी का बघतायत? मुंबईकरांचे नालेसफाई बघायला का आले नाहीत? मग मर्दांचा पक्ष असेल उद्धवजी तर या नालावर येऊन मर्दानगी दाखवा. आणि त्यामुळे उद्धवजींचा पक्ष हा पुतना मावशीचं प्रेम मुंबईवर आहे आणि लंडनच्या नालेसफाईचे तरी आकडे उद्धवजींनी दाखवावेत एवढीच माझी त्यांना अपेक्षा आहे.
एकीकडे नाले.